तुम्ही बाबांनो रागान बघू नको. मी तुमका बोलले नाही. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांका. बरोबर. हो, सकाळी मी घरातून बाहेर पडलं काय हे माझ्या अंगार येतात आणि संध्याकाळी मी घराकडे येताना योग ह्या पांडीत पळता, योग त्या पांडीत पळता. कित्या पळात याचा उत्तर माका अजून गावाक नाही. <laughs> बाकी काय म्हणा, सोरेकरान सोरो कितको जरी घेतल्यान घराकडे आपल्या येतात. <laughs> मी हा बघा बरोबर माझ्या शिरा पडली. पुढचा दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असताना माई खंय गेली ती गे माई तिया माका सांग, आपला घरदार सोडून तुम्ही दुसऱ्याच्या घराकडे किती जाता सांगा बा, किती जातात? हा, आणि जाऊन तुम्ही करतात काय? ह्याच्या बरोबर फुतू फुतू, त्याच्या बरोबर फुतू फुतू. सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली साशियेचा, ऐकणारा कोण? ह्या एकटा. काय ह्याका दुसऱ्या दिसा धंदे काय? साशियेन काय सांगले ता सुनेक सांगताला, सुनेन काय सांगले ता साशियेक सांगताला. भांडणा तिथं घराकडे मारा बघे फुकटचो आमका त्रास.
पाहिले गावात.
शेवंत ओ शेवंत
तरी मी म्हणते कोण आमचा तरांग येता. काय बघ त्याला, पाय जाग्याक लागत नाही. लोक पाण्यात पेवतात तो ह्यो मातीत पेवता.
शेवंत
काय करायचं हो असं तर जाऊ बाया.
ग शेवत्या.
दारावर किती उभे राहिला घरात तेव्हा घर असा ना बसा, तेव्हा बसा. होय.
ही गोवर बोलण्याची पद्धत.
आता याच्यापेक्षा दुसरी पद्धत माका माहित नाही.
हा.
घो इलो घोवाक बसावून सांगणं बायकोचा काम असता. आता ह्याच्यापेक्षा दुसरी तुमची कसली पद्धत असता तर लोकांका सांगा.
आबा. अगं येदो मोठो पती दे,
अरे बापरे, तो मोठो.
येदो मोठो पती दे. दारा इल्यानंतर बायलेन कसा करू पाहिजे? आबा ये ये ये.
आता आमचे अण्णा बाकड्यावर बसले.
अण्णा बसले.
अण्णा बसले.
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. पेज वाढू की चाय हाडू? आज मुळ्याची भाजी करू काय बटाट्याची भाजी करू? असा बायले घोवाक विचारूचा असता.
इतको खुळो घो असं तसं माका वाटलेला नाही.
थोडी बायल असली काय तसं
अहो माका सांगा, दारावर इलास आता पेज बटाट्याची भाजी घेऊन बायको काय दारावर उभी राहतली? काय देऊ तुमका बटाट्याची भाजी देऊ काय पेज? अहो बसा तरी, बसल्याच्या नंतर विचारता काय नाही आता बघायचा. आणि आता आता माका बायकोचा सांगला, बायकोन कसा वागायचा, मग माका सांगा घोवान कसा वागायचा तर नाही सांगला.
कसं म्हणजे असं वागायला पाहिजे.
तुमच्यासारख्या, मग तुमच्यासारख्या गोवाक माझ्यासारखीच बायको बरोबर आहे.
मुक्तीला ती शी
कशी वाकड्या वाकड्या मेडी वाकड्या नेम नाही जाऊची मेड,
वाकव की त्या सरळ मारणं ती सरळ मारा, सरळ ज्ञान बाई.
नाही जाऊची, नाही जाऊची, नाही नाही.
हा नाही जाऊची. घाबराव.
कित्या
सत्यानाश केलाय माझ्या आयुष्यात.
अजून झालो याच्यापेक्षा करतलंय केव्हा तरी.
आयुष्याला सत्यानाश केला.
मी कसं काय सत्य नसतलंय
तिया तुझ्या बाप्पा शिंदे.
बघा, तुमका सांगा ठेवते, हुरळान जर काहीतरी माझ्या आई बाबा तुम्ही बोलशात, जर काय बोलायचं असाल, जर काय विचारूच असाल, माका विचारा. माझ्या आई बाबा बोलायचं नाही. माझा आई बाबा तुमच्या दारात इलो, माझ्या आई बाबा तुमच्या तुम्ही
होय ऐकी भाऊ दुसरा भाऊ
काय बाबू
शिल्लक ठेवू नाही, शिल्लक उमऱ्याची माती.
काय म्हणजे माझ्या बाबाच्या घरात का उमऱ्याक माती नव्हती की काय तुमच्या नेऊ गेलो?
काय माहिती ती आता बाबाशी कडे होती, तुका माहिती
माका नाही माहिती माझ्या बापाची माती नेलेली.
होय. येऊन जाऊन माझ्या बापाशी किडूक लागलो. काय करा काय करा, माझा एक तरी चेडू पदरात घ्या. हा कोणी लाव.
माझा बापूस नाही गेलो आतापर्यंत. कोणत्या पोरींचे बापूस फिरणार नाही नवरे शोधू, नवरे फिरतात पोरा शोधू.
आणि तुमच्या बापाशी मोठेपण मला सांगा नको.
कधी?
तुमचो बापूस माझ्या दारावर इल्लो.
कोणी
समजला ना? माझ्या बापाची झाले माझ्या पोरावना लगीन करू सा कसला त्याचा व्यसन नाही, पानाचो देठ सुद्धा तोंडात घालीत नाही. बरोबर असा पानाचो देठ किती घालतो, दारियेचो घोड घालतात.
पानाचं देड आधी कोण खाणार?
आणि मी असा म्हणतो, माझ्या बापाशी सांगता तुम्ही लगीन करू सांगा म्हणून तुम्ही लगीन केला. एकत्र पाहून माझ्या बापाने जर तुमका शांत जाऊन सांगा झाला असता.
किती?
म्हणजे माझा बापूस सांगता तसं वागतात ना तुम्ही.
किती अशान तुझा बापूस माझ्या बापाची बाटी लागलो.
माझा बापूस काय
आणि हवं सांगल्यान दाखवल्यानी घ्यायचा धाकटा आणि गळ्यात मारल्यानी हे थोरला.
हा कोणी सांगलं?
हा हो होय.
अहो माझ्या आयुष्य होता मी एकटाच पोर, तीन नाही होती, एकटाच मी. आणि मी असा म्हणते तुमका माझो बापूस इलो म्हणून सांगता, माझ्या बापाशीचा सोडा, पण ह्या जगात ह्या गावात असो खंयच्या पोराचो बापूस नाही असा की आपला पोर जरी लंगडा असला आंधळा असला तर मरा पर्यात तो त्याका पोशी, पण असल्या नागोबाच्या गळ्यात घालतो नाही.
तीन नाही होत. मग किती दिले? मग या किती दिला तुझ्या बापाशी?
तेव्हा नागोबानं तो बापाशी फसवलाय तुमच्या.
हा अहो फसायला नाही, ती ऐता इले आणि माका ती बिरमती लागली.
होय
हा म्हणता लक्ष्मीच्या पामेने लक्ष्मी, ही लक्ष्मी ही अवदसा.
हा.
हा
आता तुमच्या घरात अवदसा असा अवदसा असा ती लक्ष्मी माझ्यापासून गेली नाही, तुमच्यापासून गेली घरातली लक्ष्मी.
होय, त्याच्यामुळेच झाला नाही जाव
अहो सकाळी दारू, रात्री दारू, दुपारची दारू, त्या दारूच्या घाणीत कंटाळून कंटाळून तिने या घर सोडल्या.
कोणी नाही तुझ्या कंटाळात गेली.
लक्ष्मी लक्ष्मी कधी घाणीत राहत नाही, अवदिसात राहता.
ही अवदिसा मनाली राहुली.
हा आता माझं हा मी अवदिसा म्हणालो नाही.
हा हो समजला ना?
माझ्या जागात जर दुसरा कोण असता ना तर केव्हाच गेला असता तोंडा काळा करून.
गो शेवत्या या लक्षात संसार
माका मोठे बाय सांगा नको तुम्ही आता तुमचा. अहो तुमका बघल्याच्या नंतरच कोणही सांगा संसाराचो सत्यानाश कोणी काय. आतापर्यंत दारुडे मी बरेच बघलंय, लहानपणापासून आमच्या गावात बघलंय, वाडीत बघलंय, सगळे दारू खातात, पण तुमच्यासारखं सोरेकार बघलंय नाही.
तसाच व्हाया, नाहीतर बाकीच्यांसारखे असते तर माझं नाव कोण घेतलं?
कारण हा त्याचा अहो खातात ते खातत, पण दारियेच्यो बाटले घेऊन फिरणच ना गळ्यात बांधान असे मी बघू ना.
बरोबर आहे. अगं मी कित्या घालून फिरतो.
तिच्या
मागच्या बुधवारी माझी बाटली पडली.
कशी पडली? दारू खाऊन काही पडत नाही म्हणून सांगतात, बरोबर घराकडे येते म्हणून सांगतात, मग बाटली पडली कशी?
पाठसून पडली आणि माझ्या पाठसून दत्तो तो तो भट हे सगळे माझ्या पाठसून होते.
ते बघू काहीतरी धडपड राहून
ना पाठी वळण बघलंय तर बाटली नाही. तेव्हापासूनच ठरवलंय, बाटली घेतली काय मिया कितकी जरी जागा सोडलंय, बाटली आपली जागा सोडूची ना.
कशी सोडतली? गळ्यात बांधलेली कशी सोडतली?
म्हणा ना.
नाही सोडूची. पण हायता करता ना तर खरोखर जगावेगळाच वाटतं हो, हसाकव येता. कारण जो जनावराचा मांस खाता ना तो मांसच खाता, पण त्याची हाडा गळ्यात बांधून फिरत नाही तुमच्यासारखं.
मी तसंच आहे.
तसंच तुम्ही हा म्हणाले खरा.
म्हणाल अण्णा कुंभार.
हा कशा मोठेपण सांगता.
अण्णाचा नाव आहे नाव.
छाती फुलवून तुम्ही तरी दाखवू नको. तुमच्या आवशी बापाची गावा घरात छाती फुलवून दाखवल्या म्हणून ते मरण गेले तरी लोक त्यांची अजून आठवण काढत. सगळे सांगत अण्णाचो आऊस बापूस म्हणजे देव माणसं होती, देवासारखी वागली. अण्णाचो बापूस म्हणजे या गावात कसं वाघासारखं वागलो, पण त्या वाघाच्या पोटात ह्यो कोलो जन्माक
कोलो जन्मा गेलो म्हणून ह्याच्या बापाची ह्या केडला माझ्या गळ्यात बांधला.
इतके खंय ऐकले की माहितीच नाही माका.
हा?
ओ कोल्याबरोबर केळला येत नाही.
ता केडला दिला आम्हाला चट्ट्याला झालो.
केळला कसा येतो?
घाबराव द्या.
कित्या
हेरशी सांगताय गो घराकडे येणार ना, घराकडे येणार.
त्याका येऊ कित्याक बाबू
हा? घराकडे येणार आहे ती तुझी किरेल असता माझ्या पाठी.
बरोबर असता
या लक्षात
काय?
शेवट्या त्या मका अजून कमीच समजा नको.
हो मी काही कमी समजत हो तुका.
हा हा या लक्षात ते ती ऐका सांगत, आज जरी उभं राहिलंय, आज जरी उभं राहिलंय ना, हो तुझ्यासारखी छाप्पन आणि छाप्पन.
मी कधी कोणाक कमी समजत नाही. काय का पण उभं राहायला जमत नाही ना.
लक्षात.
आणशात आणशात मी नाही म्हणत नाही.
हा ती
अहो आणशात सगळी लोकांना तुमच्यासाठी अशी माळ घेऊन उभी असत तेव्हा नागोबा येताना माळ घालतो.
असं तो तुका लागा ती बघ मग लक्षात.
हो गावात घेऊन यावा.
वाईट लक्षात. छप्पन आणि छप्पन छप्पन आणि.